उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठित केलेली आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून Ajit Pawar आंचे पिंपरी चिंचवडचे दौरे वाढलेले आहेत. त्यातच आता काल पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसकडून खोपोलीमध्ये एक गुप्त अशी बैठक पार पडली. यामध्ये एकला चलोचा नारा आहे तो अनेक नगरसेवकांनी दिल्याचं माहिती जी आहे ती समोर होती. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शहराध्यक्ष योगेश बहल आहेत. काल अनेक नगरसेवकांनी एकला चलोची मागणी जी आहे ती बैठकीत केल्याचं समोर होतं. नक्की ह्या बैठकीत काय ठरलंय काय?
नाही, कालची जी कर्जत या ठिकाणी बैठक झाली ते आदरणीय प्रांत अध्यक्ष तटकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. वास्तविक पाहता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने माहिती घेण्यासाठी किंवा आढावा घेण्यासाठी ही बैठक घेतली होती की बाबा काय पद्धतीने आपण पुढे जावं, सर्वांचं काय मत आहे, प्रमुख कार्यकर्त्यांचं काय मत आहे. ह्या बैठकीमध्ये प्रामुख्याने विलास लांडे, अजितदादा, अजित गव्हाणे आणि भाऊसाहेब भोईर, मंगलताई कदम, महिला अध्यक्ष कविताताई आल्हाट, युवती अध्यक्ष, बाकीचे सर्व सेलचे अध्यक्ष, मोठ्या संख्येने आजी माजी पदाधिकारी या बैठकीला, भाऊसाहेब भोईर असतील, बैठकीला हजर होते. आणि त्या बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणूक ही स्वतंत्र लढावी का युतीमध्ये लढावी असा प्रश्न तिथं काही आपसामध्ये चर्चेत आला. आणि त्या चर्चेमध्ये काय अनेकांची, काही लोकांची मतं अशी होती की आपण महायुतीमध्येच ही इलेक्शन लढावी आणि काहींचं म्हणणं होतं की स्वतंत्र लढावी. तर युतीमध्ये जर लढायचं झालं तर आम्हाला सन्मानपूर्वक त्या ठिकाणी संख्या दिली गेली, कारण मागच्या वेळेला आमचे फक्त 36 होते आणि आता आम्हाला किमान 50 आणि 55 55 सीट अशा जरी कमीत कमी दिल्या गेल्या तर आपण युतीमध्ये लढणं जास्त उचित राहील, योग्य राहील. कारण त्याची कारणं पण लोकांनी सांगितली की बाबा आपण उद्या प्रचार करायचा तरी कसा आणि कोणत्या मुद्द्यावर, हा एक प्रामुख्याने विषय होता. अर्थात हा निर्णय सर्वस्वी महायुतीचे नेते मंडळी जो घेतील तो आम्हाला सर्वांना मान्यच असणार आहे, त्यामध्ये काही दुमत नाही आहे. परंतु आपण जर पाहिलं असेल तर अगदी रामकृष्ण मोरेंपासनं म्हणजे 1986पासनं घेऊन 2017पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आदरणीय अजितदादा पवारांनी जो या शहरासाठी काम केलेलं आहे, त्यांनी जो शहराचा कायापालट केलेला आहे, त्यामुळे मी जसं तुम्हाला म्हटलं की एखाद्या नेत्रहीन माणसाला जरी विचारलं तर तो सुद्धा सांगेल की ह्या शहराचा कायापालट अजितदादांनी केलं आहे. कारण अजितदादांची काम करण्याची जी शैली आहे, जी पद्धत आहे, रोखठोक त्यांचा जो स्वभाव आहे, असा नेता महाराष्ट्रात नव्हे.
असं असलं तर 17च्या निवडणुकीला का नाकारलं मग अजितदादा?
मी 2017मध्ये आदरणीय मोदी साहेबांची लाट होती 2017मध्ये, कारण आम्ही सत्तेमध्ये धुंद असल्यामुळे 2000 म्हणजे 86पासून 2017पर्यंत कायम आमची सत्ता राहिलेली आहे. थोडा आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो, तर आमचा ओव्हर कॉन्फिडन्स, वॉर्डाची जी रचना होती ती पण आमच्या अंगलट आली आणि त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी, आणि ती काय बाकीची यंत्रणा पण निवडणुकीमध्ये तुम्हाला माहिती आहे की म्हणजे ज्याची सत्ता असेल तर त्याला झुकतं माप असतं, तर ते झुकतं माप प्रशासनाचं असेल, पोलिसांचं असेल, इतरांचं असेल, या सर्व बाबतीमधलं ते झुकतं माप आणि सत्तेमध्ये असल्यामुळे हा फरक पडतो. त्यामुळे त्या काळामध्ये आम्हाला अपयश तिथं मिळालं, ते आम्ही मान्य करतो. आता मात्र आम्ही सांगितल्याप्रमाणे की आम्ही युतीमध्ये लढायला तयार आहोत, परंतु सन्मानपूर्वक आम्हाला संख्या मिळाली तर, अन्यथा स्वतंत्र लढण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महापौर हा आता राष्ट्रवादीचा असेल आणि राष्ट्रवादीचा झेंडा आम्ही फडकू, हा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर जो आहे तो या ठिकाणी महापालिकेत बसणार असा ठाम विश्वास जो आहे तो आता शहराध्यक्ष योगेश बहल यांनी व्यक्त केला आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. मात्र महायुती जर झाली नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी देखील पूर्ण असल्याची योगेश बहलांकडून जी आहे ती आता माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.